देईन. आपण मी प्रश्न वाचतो एक एक. मी आता खालून सुरुवात करतोय. तर एक सावंत मॅडमचा एक प्रश्न आहे की अमात्यकारक ग्रह हा कुंडलीचा अनिष्ट ग्रह असेल आणि तो रवी किंवा दशमेशासोबत युतीत असेल तरी त्या ग्रहाचा करिअरसाठी विचार करावा का, अपयश आणि संघर्ष ह्या दृष्टीने विशेष करून. तर एक लक्षात घ्या की लग्नाचा अनिष्ट ग्रह आहे, अमात्यकारक असो वा इतर कुठलाही असो, तो लग्नाचा अनिष्ट आहे म्हणून तो काही वाईट आहे अशातला भाग नसतो. इष्ट अनिष्ट ग्रह हे उन्नतीच्या दृष्टीने किंवा अडीअडचणींच्या दृष्टीने विचारात घ्यावे लागतात जेव्हा ते मोठा निगेटिव्ह स्थितीमध्ये असतात कुंडलीमध्ये किंवा इतर अनिष्ट ग्रहांसोबत काही परिणाम करत असतात. आता जर एखादा ग्रह हा अमात्यकारक म्हणून आपण विचारात घ्यावा हे आपल्या लेक्चरमध्ये आपण शिकलो म्हणून तुम्ही त्या त्याबद्दल विचारलाय. असा ग्रह जर कुंडलीमध्ये दशमस्थान दशमा दशमेशासोबत आहे किंवा रवी सोबत आहे तर तो अमात्यकारक मुळात आधी दशमेशासोबतचा ग्रह, रवी सोबतचा ग्रह हा अमात्यकारक असो वा नसो, इष्ट असो वा अनिष्ट असो, तो तुम्हाला करिअरच्या दृष्टीने जेव्हा लाईन ऑफ करिअर चूज करायची, शाखा निवडायची, त्या दृष्टीने त्याला विचारात घ्यावंच लागणार. उदाहरणार्थ समजा एखाद्या मेष लग्नाच्या पत्रिकेमध्ये धरून चाला षष्ठेश आहे budh, तृतीयेश आणि षष्ठेश budh आहे जो पूर्ण अनिष्ट ग्रह आहे. असा जर ग्रह दशमेश बुधासोबत असेल किंवा इंडिपेंडंटली कारक रवी सोबत असेल आणि ही व्यक्ती तुम्हाला जर विचारते की मी वकिलीच्या व्यवसायामध्ये जाऊ का, ओके, किंवा मी मीडियाशी संबंधित काही काम करू का जे तृतीय स्थानाचं फळ आहे, तर ह्या दृष्टीने तुम्हाला हा budh अनिष्ट याला महत्व देऊन नाही चालणार. तर तुम्हाला असं विचारात घ्यावं लागेल की मीडियात जर जायचं असेल या व्यक्तीला तर तृतीयेश रवियुक्त किंवा तृतीयेश दशमेशयुक्त हा फॅक्टर चांगला आहे, किंवा वकील जर व्हायचं असेल ह्या व्यक्तीला तर षष्ठेश दशमेशयुक्त, षष्ठेश रवियुक्त हा फॅक्टर चांगला आहे. आता इथे ज्या वेळेला ह्या व्यक्तीला अपयश मिळेल का संघर्ष करावा लागेल का त्याची उन्नती होईल हे ज्या वेळेला बघायची पाळी येईल त्यावेळेला या रवीला किंवा दशमेशाला हा जो कुठला ग्रह त्याच्यासोबत आहे, अनिष्ट ग्रह त्याच्यासोबत आहे, तो मुळात आधी अनिष्ट ग्रह किती बलवान आहे का बिघडलेला आहे आणि किती त्रास त्या दिशेने येतात रवी आणि दशमेशाकडे ह्याच्यावरनं तुम्हाला ठरवावं लागेल. उदाहरणार्थ ह्याच मेष लग्नाच्या पत्रिकेमध्ये समजा ह्या व्यक्तीला मीडिया क्षेत्राशी संबंधित काही काम करायचंय असं धरून चला आणि दशमेश शनीची या बुधाशी युती अष्टमस्थानी आहे, तर ती तुम्ही पोषक फारशी उन्नतीच्या दृष्टीने पोषक नाही मानणार फारशी. किंवा रवी आणि budh युती अष्टमस्थानी, येस तुम्ही सांगाल की चला मीडिया क्षेत्र चालेल कारण रवी तृतीयेश युक्त आहे किंवा दशमेश तृतीयेश युक्त आहे, पण ते दोघेही निर्बली आहेत तिकडे. खास करून रवी बुधा शनी बुधाचा जर तुम्ही विचार केला तर ना त्यांना स्थान पोषक आहे करिअरच्या दृष्टीने, ना तिथे रास पोषक आहे वृश्चिक. ओके, अनलेस ते मीडिया क्षेत्रात वृश्चिक राशीशी संबंधितच काही काम करतात, उदाहरणार्थ त्यांचा कोर टेक्निकल नेचर आहे काहीतरी, तर भाग वेगळा राहील. ओके, अगेन परत बघा की किती गोष्टी बदलतात. ओके, पण बाय डिफॉल्ट हा योग चांगला राहणार नाही, कारण जो ग्रह अनिष्ट म्हणून अडचणी आणू शकतो तो करिअर साठी चांगला आहे, पण तो बलवान नसल्यामुळे त्या अडचणी येतील. येते तुमच्या लक्षात? पण हेच समजा मिथुन राशीची शनी बुध युती आहे किंवा रवी बुध युती आहे, तर मग हा बुध एकतर षष्ठेश किंवा तृतीयेश म्हणून आयदर वकिली किंवा मीडियासाठी चांगला असताना तो बलवान पण आहे, म्हणजे तो अडचणी नाही आणणार. हा मुद्दा आपल्या खंड तीन आणि खंड चार मध्ये पूर्ण आपण क्लिअर केलेला आहे की अडचणी अनिष्ट ग्रह अडचणी तेव्हा विशेष करून आणतात जेव्हा त्यांना बळ नसतं, हे लक्षात घ्या. ओके, आता पुढचा एक प्रश्न आहे की लग्नेश वक्री किंवा राशीस्वामी वक्री असेल तर व्यक्तिमत्व आणि आरोग्यावर काय परिणाम करेल? आता व्यक्तिमत्व आणि आरोग्य हे दोन भिन्न भाग आहेत. त्यातला आरोग्याकडे आधी आपण बघूया की राशीस्वामी भिन्न वक्री असणं किंवा लग्नेश वक्री असणं हा भाग आरोग्याच्या दृष्टीने पोषक नाहीये. अगेन त्याला जर इतर बाजूनी बळ चांगलं मिळतंय आणि फक्त तो वक्री आहे तर तो फार मोठे ताणतणाव नाही दर्शवणार, पण तो इतर बाजूनी पण बिघडलेला आहे, बळ नाही त्याला आणि त्यात तो वक्री आहे म्हटल्यानंतर आरोग्याच्या दृष्टीने तो निश्चितपणे लग्नेश वक्री असणं हा भाग आरोग्याच्या दृष्टीने जरा थोडासा नाजूक असतो. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने तसा नाही, तो त्या ग्रहाचे व्यक्तिमत्वामध्ये काही खोलवर कारकत्व त्याचं असतं. ज्या कुठल्या राशी, स्थान, नक्षत्र, नवमांश स्थितीमध्ये तो ग्रह असेल, ग्रहयोग, त्याचे फार डीपली रुटेड ज्याला आपण असे म्हणतो काही घटक व्यक्तिमत्वामध्ये आढळून येतात. उदाहरणार्थ धरून चाला की कुंभलग्न आहे एखाद्याचं, ओके, आणि वृश्चिक राशीचा शनी वक्री आहे असं आपण तुम्ही धरून चाला फॉर टाइम बिंग. अर्थात शनीसारखा ग्रह दीर्घगती असल्यामुळे सगळ्याच पाच पाच महिने असेल तो, त्यामुळे सगळ्याच कुंभलग्नवाल्यांना मी म्हणतोय ते अनुभवाला येईल अशातला भाग नाहीये, पण एक आपण ओव्हरऑल बघू आणि तो अनुभव येतो म्हणून तुम्हाला सांगतोय की वृश्चिक लग्न आहे, वृश् सॉरी कुंभ लग्न आहे, दशमस्थानी वृश्चिक राशीचा शनी वक्री आहे. काही डीपली रुटेड इन्सिक्युरिटीज, फिअर्स म्हणजे भीती, ओके, इन्सिक्युरिटीज ह्या व्यक्तीच्या मनामध्ये दडलेल्या असणार व्यक्तिमत्वाचा तो भाग असणार. काही डीपली रुटेड ज्याला आपण म्हणतो अतिसावध पवित्रा, ओके, त्याचप्रमाणे प्रोक्रॅस्टिनेशन किंवा लेट करणं गोष्टी, खूप वेळ लावणं डिसिजन मेकिंगला, जे शनीचं नेचर आहे, ओके, ते डीपली या व्यक्तीमध्ये तुम्हाला आढळून येईल, हे लक्षात घ्या. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला विचार करावा लागेल. पुढचा एक प्रश्न आहे की दशमेश वक्री असेल किंवा दशमस्थानातील वक्री ग्रहांचा करिअरवर काय परिणाम होईल? सो लाईन ऑफ ऍक्शन ज्या वेळेला निवडायचा प्रसंग येतो त्यावेळेला वक्री ग्रहांचा निगेटिव्हली विचार करायची पाळी येत नाही, किंबहुना तो विचार करू पण नाहीये फारसा. ओके, वक्री ग्रहांचा विचार हा विशेष करून आरोग्य, स्वभाव, एखाद्या बाबतीमध्ये खूप घोटीव फळं मिळणं, ओके, काही बाबतीमध्ये पूर्वकर्म कॅरी फॉरवर्ड होऊन आलेलं असणं, ह्या बाबतीमध्ये विशेष करावा लागतो. तर आपण ज्यावेळेला वक्री ग्रहांवर बोलू त्यावेळेला मी थोडासा हा मुद्दा अधिक एक्सप्लेन मी करेन. नंतर पुढचा असा प्रश्न आहे की लग्नाचा दशमेश आणि चंद्राचा दशमेश एकच ग्रह आहे, ओके, पण तो निर्बली असेल किंवा राशीस्थानबली असून सुद्धा क्रूर ग्रहाच्या दृष्टीत असेल तर त्याचा करिअरच्या दृष्टीने विचार करावा का? उदाहरणार्थ त्यांनी एक उदाहरण मांडलंय की मीन लग्न आणि लग्नात गुरु आणि मिथुन रास, म्हणजे ऑफकोर्स मिथुन राशीकडनं दशमेश गुरु होतो, मीन लग्नाकडनंही दशमेश गुरु होतो, आणि सप्तमामध्ये कन्येचा शनी, असा गुरु शनीचा प्रतियोग आहे. आणि ओके, प्रतियोग नाही ऍक्च्युली, तुम्ही मांडलाय तो एक्झॅक्टली प्रतियोग नाही, दृष्टीयोग होतोय फक्त. ओके, सो आता हा गुरु मुळात अधिक असा आहे माहितीये का की हा स्थानबली राशीबली आहे मीन लग्नाकडनं. ओके, तो लग्नाचा आणि चंद्राचा दशमेश एकत्रच असल्यामुळे काय झालं, ह्या गुरु फार बोलका होतो करिअरबद्दल. मग या गुरुची जी काही स्थिती असेल, ज्या कुठल्या प्रमाणामध्ये त्याचं बलवत्ता असेल, आता तो लग्नातला असल्यामुळे तो तिथे दिग्बली झाला, तो राशीबली पण झाला, तो केंद्रेश केंद्रात आला, हा एक चांगला फॅक्टर. केंद्रेश केंद्र कोणात आला ऍक्च्युली, लग्न हे दोन्ही होतं, त्यामुळे तो एक चांगला फॅक्टर आहे. त्यात असं होतं की तो चंद्राच्या पण दशम दशमामध्ये आला, कारण मिथुन रास आहे त्यांची. सो ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता हा गुरु करिअरबद्दल खूप बोलका होईल. मग त्याचं जी काही स्थिती असेल, नक्षत्रातली स्थिती, नवमांशातली स्थिती, कारण दशमेशाचा नवमांश पाहावा असं आपण सांगितलेलं आहे ना, सो त्यामुळे त्याची स्थितीनुसार तो करिअरची लाईन ऑफ ऍक्शन दाखवेल. तो नुसता वक्री असला समजा तरी तो काही निगेटिव्ह नाही ह्या पर्टिक्युलर केसमध्ये. आता तुमचा असा प्रश्न आहे की त्याच्यावर समजा एखाद्या निगेटिव्ह ग्रहाचा म्हणजे नकारात्मक प्रभाव असेल, आणि तुम्ही उदाहरण दिलंय की समोर कन्येचा शनी आहे, तर आता कन्येच्या शनीला पोषक जर त्याचं कार्यक्षेत्र असेल तर हा गुरु शनी संबंध म्हणजे शनी गुरुवरचा शनीचा प्रभाव नकारात्मक फळ देणार नाही, अजिबात देणार नाही. ओके, पण जर कन्येच्या शनीशी पोषक याचं करिअर नसेल आणि अर्थात गुरुशी पण, तर मात्र हा योग फारसा पोषक मानता येत नाही. आता एक प्रश्न असा आहे की परदेशात स्थायिक असून सुद्धा भारतात <laughs> अनेक वास्तू आहेत, कुठले ग्रहयोग असतात? अहो असं नाही, वास्तुयोग चांगला असेल, अतिशय उत्तम असेल वास्तुयोग म्हणून वास्तू झाल्या, ते परदेशात स्थायिक असले म्हणून ते भारतात वास्तू. आणि मुख्य म्हणजे ह्यांच्या kundali मध्ये आर्थिक प्रबळतेचे योग आहेत. मी वास्तूच्या वेळेला आधीच तुम्हाला सांगितलेलं होतं की मुळात आधी वास्तुयोगाचा विचार करताना आर्थिक सुबत्ता ज्यांची आहे त्यांना बाय डिफॉल्ट काही चांगल्या गोष्टी बाय डिफॉल्ट मिळतात, त्यातली वास्तू ही एक गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. ओके, आणि अर्थात एक आणि हे kundali बघितल्यावर जास्त रिव्हील करता येईल. ओके, बाकी तुमच्या पुढच्या प्रश्नावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला, त्याच्याकडे मी जात नाही. आता अजून एकांचे प्रश्न आहे की एखाद्या ग्रहाच्या महादशेमध्ये तो नवमांश कुंडलीमध्ये ज्या स्थानात आहे त्याचीही फळं देईल का? अजिबात नाही. याच्या मागचं कारण असे, नवमांश कुंडलीमध्ये स्थानं पाहायची नसतात. हे प्रतिपादन मी वारंवार वारंवार केलेले. माझ्या आधीच्या क्वेश्चन अँड आन्सरचे काही व्हिडिओ युट्यूबवर आहेत, त्याच्यातल्या सुद्धा एक दोन प्रश्नांमध्ये मी सांगितलेले की त्या बेसिकली कुंडल्या नाहीयेत, वर्ग ह्या कुंडल्या नाहीत, वर्ग हे वर्ग आहेत, वर्ग kundali हे त्याचा अतिशय चुकीचं ऍप्लिकेशन आहे. ओके, वर्ग हे वर्ग आहेत, वर्ग ह्या कुंडल्या नव्हेत. ओके, अदरवाईज मला एक गोष्ट सांगा, तुमच्या नवमांश kundali सो कॉल्ड जी तुम्ही म्हणता त्यात दशम, अकरावं आणि बारावं स्थान येतं कसं हो, मला सांगा जरा, कसं काय शक्य आहे? वास्तविक तुम्ही लग्न बिंदू समजा धरून चाला, मेष लग्न एक अंशावर आहे जन्म झाला व्यक्तीचा त्यावेळेला, बरोबर? मेष लग्न एक अंशावर असताना मेष नवमांश येणार, म्हणजे तुम्ही सो कॉल्ड जी नवमांश kundali परसे मांडाल त्याच्यात तुम्ही लग्नस्थानी एक आकडा लिहिणार. आता हे ठरलं ठरवलं कोणी? मेष लग्न आलं म्हणून पहिल्या अंशावर मेष नवमांश येतो हे तुम्ही ठरवलं. मग मेष राशीमध्ये नऊ नऊ पर्यंत म्हणजे धनु नवमांशापर्यंत नवमांश संपले, म्हणजे सोकॉल्ड तुमच्या नवमांश कुंडलीमध्ये नवम स्थानात नऊ आकडा मांडल्यानंतर दहा अकरा बारा ही स्थानं कुठल्या आधारे मांडता तुम्ही? कुठल्या आधारे मांडता तुम्ही? सो नवमांश असो वा इतर वर्ग असो, ह्या कुंडल्या नाहीत, ते वर्ग आहेत, ते अंश आहेत. त्यामुळे महादशा असो वा आदर सुद्धा तिकडची स्थानगत फळं पाहायची नाहीत. ओके, अदरवाईज जितक्या कुंडल्यांना तुम्हाला स्थानगत फळं पाहिल्याचे नियम लागू पडतील तितक्याच कुंडल्यांना तुम्हाला स्थानगताचे अजिबात नियम लागू पडलेले आढळणार नाहीत. मग त्याचं एक्सप्लेनेशन काय तुमच्याकडे? त्याचं एक्सप्लेनेशन काय तुमच्याकडे? आता शास्त्रकारांनी ज्या वेळेला एखाद्या स्थानामध्ये तूळ नवमांशात पंचमस्थानी असलेला ग्रह ज्या वेळेला शास्त्रकार म्हणतात त्यावेळेला आपल्याकडचे काही विद्वान हे त्याचा अर्थ असा काढतात की तो नवमांश कुंडलीमध्ये पंचमस्थानी तूळ नवमांशात आहे ग्रह. तसा त्याचा अर्थ नाहीये, तसा त्याचा <laughs> अर्थ नाहीये. पण एनिवे, महादशा स्वामी असो कुठलाही ग्रह असो, तो नवमांश कुंडलीत ज्या स्थानात आहे त्याची फळं देत नाही. तो ज्या वर्गात आहे की तो मेष नवमांशात आहे की तो कर्क नवमांशात आहे त्याची फळं देतो. ते सुद्धा बघताना नुसता शनी मेष नवमांशात आहे आणि त्याची फळं सरधोपटपणे सांगितली असं करून चालत नाही. मेष राशीतला मेष नवमांशाची फळं वेगळी आणि तूळ राशीतल्या मेष नवमांशाची फळं वेगळी आणि सिंह राशीतल्या मेष नवमांशाची फळं वेगळी, हे भान ठेवावं लागतं. शनी मेष राशीत मेष नवमांशात असताना जी फळं देईल तीच कुंभ राशीत मेष नवमांशात असताना फळं देईल का हो? केवळ तो मेष नवमांशात आहे म्हणून नाही देत, फळं वेगळी येतात, शंभर टक्के फळं वेगळी येतात. तुम्ही म्हणूनच म्हणूनच मी ओपन स्टेटमेंट यापूर्वीही केलेलं आहे आणि आजही करतो. नवमांशाच्या किंवा वर्गांच्या आधारे सो कॉल्ड kundali म्हणून जे नियम लावतात वर्गांना, त्याच्या आधारे कन्व्हिन्सिंगली म्हणतोय हा मी, कन्व्हिन्सिंगली kundali सॉल्व्ह करून दाखवणारा एक ज्योतिषी मला तुम्ही दाखवा, एक ज्योतिषी सिंगल. अगदी परंपरा शास्त्रातले मोठे म्हणवणारे ज्योतिषी सुद्धा त्यांनी कितीही गुणगान वर्गांचं गाऊ दे, त्यांच्या एकाही ग्रंथात नवमांशाला धरून त्यांनी kundali सॉल्व्ह केलेली नाही. एस्पेशली मी साऊथकडच्या काही ज्योतिषांबद्दल बोलतोय, I won't I would not name, कारण ते मोठे आहेत, नो डाऊट अबाउट it. पण त्यांच्या एकाही ग्रंथात तुम्हाला नवमांशाचा उल सॉ kundali सॉल्व्ह करताना उल्लेख आढळणार नाही. का होतं हे असं? कारण जेव्हा तुम्ही कुंडल्या म्हणून वर्ग वेगळे काढता त्यावेळेला तुम्ही मुळातच बाय डिफॉल्टच तुम्ही सुरुवातच गडबड करण्यापासून केलेली आहे, तर उत्तरापर्यंत पोहोचाल कसे तुम्ही? असो.